अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. च्या संरक्षणासाठी आणि विस्तारासाठी रणरागिणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर प्राणपणाने लढल्या. त्या स्त्री शक्ती सशक्तीकरणाच्या खऱ्या प्रेरक आहेत. त्यांच्याकडे महिला सैनिकांची स्वतःची फौज होती. त्या स्वतः फौजेचे नेतृत्व करत होत्या. मुघलांनी पाडलेल्या सोमनाथ मंदिर, काशी, हरिद्वार आणि त्र्यंबकेश्वर येथील सर्व अनेक मंदिरे आणि नदीघाट पुन्हा उभारले. राज्याच्या औद्योगिक आणि कृषी विकासासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. त्या आजच्या पिढीलाही आदर्श आहेत, असे उद्गार गडहिंग्लज येथील प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर UG Ingawale यांनी काढले. ते भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अभियंता आघाडीच्या कोल्हापूर जिल्हा संघटनेने आयोजित केलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीच्या प्रभावी व्यक्तिमत्व कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. गडहिंग्लजचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र मांडेकर, माजी उपनगराध्यक्ष व महालक्ष्मी आणि संत बाळूमामा मंदिर सेवा संस्थानचे अध्यक्ष रमेश रिंगणे, महालक्ष्मी यात्रा कमिटीचे उपाध्यक्ष व महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष Vitthal Bhamangol, architect Mayur Baddare, engineer Girish Sawant, banking gold mortgage valuer आणि संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य आनंद पेडणेकर, अर्चना रिंगणे, जावेद मुल्ला, अकबर मुल्ला इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. भाजपा अभियंता आघाडीचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत सावंत यांनी यावेळी आभार मानले.